Hello, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. आणि आज आमची सुरुवात झालेली आहे बच्चा पार्टी. हा आहे आरू, हा आहे सम्यक आणि ही आहे अनया, आमची छोटीशी एंजल. आज माझ्या घरी सगळे बच्चू पार्टी आलेले आहेत आणि गणपती बाप्पाचं खूप एक्साइटमेंट आहे. आणि उद्यापासून आम्हाला सगळी क्लीन करायला लागेल घर. आज पण क्लीन करायला लागेल, पण आज आम्ही नॉनव्हेज खाऊन सगळं घर क्लीन करणार आहोत, कारण आज आमचा संडे आहे, नॉनव्हेज डे आहे. श्रावण पण संपलेला आहे, त्याच्यामुळे आजच्या दिवस आम्ही नॉनव्हेज खाणार. पण तुम्ही लोक विचार करणार काय, आज नॉनव्हेज खाणार मग उद्या नाही खाणार तर काय, असं काय जरुरी नाही आहे सगळं पालन. पण आम्हाला असं जे आमचं मन बोलतं ते आम्ही श्रद्धेने करतो. आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये काही वाईट नाही आहे, आपल्या मनाची श्रद्धा आहे, खा किंवा नका खाऊ. पण आम्हाला आता गणपती बाप्पाची सगळी तयारी करायची, म्हणून आम्हाला पूर्ण घर साफसफाई करायचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज वगैरे खात नाही. तर आता आम्ही प्रतिज्ञाने व्हिडिओ पकडलेला आहे, दीदी आणि शीला पण आलेली आहे. सगळ्यांना तुम्हाला भेटवते. आम्ही जात आहोत मार्केटला. मार्केटमधून थोडंसं नॉनव्हेज वगैरे काय घेऊन येणार आहोत, म्हणजे घरीच बनवायचं आहे पण थोडंसं मार्केटिंग करून येणार आहोत. तर जेवण काय काय बनणार आहे ते तर मी दाखवेल, पण रेसिपी दाखवू शकणार नाही, आमच्याकडे टाइम नाही एवढा. आणि हा आहे आरू. हाय आरू, आपके घर पे भी गणपति बप्पा है ना? कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है।
एक्साइटमेंट? आपकी तबीयत खराब थी बट आप कवर हो चुके हो, राइट? और अच्छे से बप्पा की तैयारी करना, स्वागत करना उनका, ओके?
अभी से ही हो रहा है.
और ये है सम्यक. कसं वाटतं तुला मावशीकडे?
छान.
आणि आपको कैसे लगता है? इधर आओ, कैमरा में आओ, जल्दी आओ.
अच्छा लगता है.
कैसा लगता है आपको मा, मासी आंटी के घर पे?
अच्छा लगता है.
अच्छा लगता है ना? मजा आता है ना इधर?
हाँ.
Thank you. आणि तुम्हाला आता मी प्रतिज्ञाला भेटवते. ही आहे प्रतिज्ञा. हाय.
हाय.
हिला आम्ही दीदी पण बोलतो, कारण मग सगळे बच्चू पार्टीला दीदी दीदी बोलतील म्हणून. आणि ही माझ्याबरोबर आता चालली आहे मार्केटला, राईट?
येस.
मावशी बरोबर येशील ना? कसं वाटतं मावशीच्या घरी?
खूप छान.
मज्जा येते ना?
हा.
आता गणपतीला आणखीन धमाल मस्ती मज्जा येणार आहे. आता मी शिलाला भेटवते, तुझ्या मम्मीला, ओके? ही आहे आमची शीला. हाय, कशी आहेस?
बरी आहे मी.
मस्त वाटतं तुला? मज्जा येते?
हो.
आता गणपतीला तू पहिल्यांदा आली आहेस शिला आमच्याकडे.
हो.
चल बघूया एक्सपिरियन्स तुझं पहिल्यांदा गणपती बाप्पाचं कसं काय पूजा असते, कसं तुला सगळं बघायला भेटेल आहे ना?
हो ना.
मज्जा येईल मज्जा. चला आपण थोड्या वेळात भेटूया, ओके? जात आहे, थोड्या वेळात भेटते तुम्हाला. बाय बाय, म्हणजे परत येणार आहे. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला आता निघालो आहोत मार्केटला. रिक्षा भेटेल आता, उशीर तर खूप झालेला आहे. आम्ही रिक्षाने जात नाही आहेत, आम्ही चालत जात आहोत. थोडंसं वॉक पण होतोय आणि थोडंसं पावसाचं वातावरण झाल्यामुळे आता बघूया रिक्षा घेऊ की काय. मार्केटला आलो आहोत, मच्छी घ्यायचा विचार आहे. मच्छी मार्केटला बघते एकदा जाऊन. आता रिक्षा घ्यायलाच लागेल कारण मच्छी मार्केट इकडनं लांब आहे. फायनली आम्ही रिक्षा घेतलेली आहे.
आम्हाला चालत जायचं होतं ऍक्च्युली, पण पाऊस आल्यामुळे आम्ही रिक्षाने जात आहोत. बघा, पाऊस अचानक आला. एवढं असं वातावरण नव्हतं पावसाचं, असं वाटत होतं कडक ऊन आहे, पण बघा पाऊसच पाऊस चालू झालेला आहे. आम्ही आता निघालो आहोत. फिश घेतली आहे. फिशमध्ये आम्ही घोळ फिश घेतली आहे. अं, ती थोडी महाग फिश असते पण टेस्टी असते आणि कधीतरी भेटते ती फिश. एव्हरी डे अवेलेबल नसते फिश मार्केटमध्ये, तर आम्हाला लकीली भेटली तर आम्ही घेतली आहे. तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवते घोळ फिश कशी आहे. मगाशी एवढा पाऊस होता आणि आता कडक ऊन पडलंय. बघा वातावरण कसं झालंय, म्हणून तर सगळे आजारी पडतायत. तर बघा, आम्ही आलो आहोत मार्केटमधून आणि आम्ही आणलं आहे चिकन आणि घोळ मासा. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात तो कसा बनतो आणि त्याला मी काय काय यूज करणार आहे बनवण्यामध्ये तुम्हाला दाखवते. तोपर्यंत शिलाने बघा सगळा मसाला भाजण्याची तयारी केलेली आहे आणि भाकऱ्या बनवलेल्या आहेत, ज्वारीची भाकरी बनवली आहे. तुम्हाला थोड्या वेळात दाखवते.
सेव्हन्टी नाईन भी आ गया है भाई.
हम्म. तर बघा, हा आहे घोळ मासा. इकडे घे दीदी, ह्याच्यावरती घे. हे घोळ मासा आहे आणि हा हेल्थसाठी खूप चांगला आहे. ते दाखव मसाला वगैरे. चला, आता तयारी करतो जेवणाची, तुम्हाला दाखवते बनल्याच्या नंतर. मस्त तयारी हो रही है. बांगडे पण साफ करत आहे. बांगडे आणले थोडेसे फ्राय करायला, कारण मला माहिती नाही मुलांना घोळ मासा आवडेल की नाही, तर त्यांना चिकन आणि बांगडा फ्राय घेऊन आले.
मी मावशीची आणि मम्मीची हेल्प करते. कोथमीर साफ.
हाय, आता आलेली आहे मी आणि आमचं काय काय आता चालेल काम आणि काय नाही ते ते बघत राहा तुम्ही आणि चॅनल आमचं असंच सबस्क्राईब करा आणि चॅनलला असंच बघत राहा. Bye bye.
आम्ही आता चिकनचा मसाला रेडी करत आहोत. बघा चिकनचा मसाला इकडे वरती दाखव. हा आहे माझा friend Rohit, he is my best friend. आणि आज आम्ही आलो आहोत, सगळे एकत्र भेटलो आहोत. रोहित फिश नाही खाणार आहे, माहिती नाही, नॉनव्हेज नाही खात तो. कॉफी घेऊन आलाय बिचारा, माझ्याकडे कॉफी नाही म्हणून कॉफी पावडर घेऊन आलाय. सॉरी रोहित, इस बार मैं डीमार्ट से भरूंगी कॉफी. आमचं झालेलं आहे.
चॉकलेट
आम्ही दुपारी जेवलो पण होतो, पण मी जेवण दाखवलं नाही. तुम्हाला दाखवते आज काय काय बनलं आहे.
खाली
हे बघा, घोळ माशाचं फिश आहे, हे घोळ माशाचं कालवण आहे हे, सॉरी. आणि ह्याच्यामध्ये भात लावला आहे कुकरमध्ये आणि याच्यामध्ये मस्त शिलाने गावठी चिकन बनवलंय.
आम्ही आमचं जेवण झालेलं आहे आणि इकडे तर शिला थोडेसे बांगडे आणले होते, ते फ्राय करत आहे. हे बघा. आणि त्यात कोळंबी पण होती, तर ती कोळंबी थोडीशी फ्राय करणार आहे आता. सगळं फिशच फिश आहे आज आमच्याकडे. तर चला, थोड्या वेळात भेटते.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.